कार्यक्रमाला
जनकल्याण स्मार्ट कार्ड पाडणार सवलतींचा पाऊस, आमदार संजय केळकर यांची महिला भगिनींसाठी अनोखी भेट. महिला विकास परिवार संस्थेचे संयोजक. सरकारच्या विविध शासकीय योजनांमधून महिलांच्या उद्धाराचे कार्य होत असताना ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने महिला विकास परिवार या सामाजिक संस्थेच्या वतीने महिलांना जनकल्याण स्मार्ट कार्ड देण्यात येणार आहे. महिलांना संसाराचा गाडा हाकण्यासाठी या मोफत जनकल्याण डिस्काउंट कार्डचा हातभार लागणार आहे. रविवार दिनांक एक तारखेला नौपाडा येथील भगवती शाळेच्या मैदानात सायंकाळी पाच वाजता या कार्डचे वाटप आमदार केळकर यांच्या हस्ते होणार आहे. शुक्रवारी शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत आमदार संजय केळकर यांनी ही माहिती दिली. जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने ठाणे शहरातील सर्व महिला भगिनी सदस्यांना देण्यात येणाऱ्या या जनकल्याण कार्डच्या माध्यमातून महिला भगिनी स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी दिलेल्या दुकानांच्या यादीमधून ज्या दुकानात खरेदी करतील तिथे त्यांना पंधरा ते पन्नास टक्क्यांपर्यंत विशेष सूट मिळणार आहे. पत्रकार परिषदेस आमदार संजय केळकर यांच्यासह महिला विकास परिवाराचे संयोजक पंढरीनाथ पवार, व्यापारी आघाडीचे ठाणे शहर अध्यक्ष मितेश शहा आदी उपस्थित होते.
हजारो आमच्या ठाण्यातल्या महिला भगिनी उपस्थित आहेत आणि हा एक छोटासा प्रयत्न आहे. शासनाच्या जशा योजना असतात निरनिराळ्या महिला सक्षमीकरणाच्या, सशक्तीकरणाच्या, तर या शहराला महिला भगिनींसाठी आम्ही ही एक योजना काढली आहे की ज्याच्यामधनं ऐंशी आस्थापना याच्यामध्ये सहभागी झाले आहेत आणि जनकल्याण कार्ड, जसं स्मार्ट कार्ड आपण म्हणतो तसं एक जनकल्याण कार्ड या आमच्या महिला भगिनींना मोफत दिलं गेलं आहे. ऐंशी आस्थापनांनी आम्हाला लेखी मान्य केलेलं आहे की ते पंधरा टक्क्यापासून ते चाळीस टक्क्यापर्यंत सवलत देतील आणि साडीपासून ते फुटवेअरपर्यंत सर्व प्रकारची याच्यामध्ये द सहभागी आहेत. महिलांचीही बचत होणार आहे आणि नफा यांचा कमी करून यांनी या आमच्या महिला विकास परिवारच्या माध्यमातून जो आम्ही हा उपक्रम चालू केलेला आहे तो त्याला खूप मोठा पा पाठबळ दिलेला आहे. मला वाटतं जवळजवळ चार हजार महिला या आज तर जवळजवळ हजार एक महिलांना हे कार्ड दिलं जाणार आहे आणि पुढच्या या पंधरा सप्टेंबरपर्यंत याचं महिला विकास फॉर्मचे फॉर्म भरले जाणार आहेत आणि त्यांना देखील याच्यामध्ये जनकल्याण कार्ड देऊन सहभागी केलं जाईल. चार आमची सूत्र आहेत की आमच्या महिला शक्तीसाठी, मातृशक्तीसाठी सुरक्षा, सुविधा, सेवा आणि स्वयंरोजगार. आणि याच्याकरता गेली चार पाच वर्षापासून जे आम्ही काम करतोय तर हा एक त्याच्यातला उपक्रमाचा भाग आहे जनकल्याण कार्ड आणि हे मातृशक्तीच्या साठी आम्ही हे या ठिकाणी निर्माण केलं.
साहेब, हे किती काळ बचत गट सुरू करण्यात आलेला आहे.
आज आम्ही पुरुष बचत गटांची देखील घोषणा केलेली आहे आणि एकवीस पुरुष त्या बचत गटामध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यांच्याही सक्षमीकरणासाठी निश्चितपणे आमचा हा संस्था जी आहे ती त्यांच्याकरताही काम करणार.
तर या कार्डचा कालावधी काय असेल?
या कार्डचा कालावधी वर्षाचा आहे. वर्षभराच्या नंतर त्याचं नूतनीकरण केलं जाईल, कारण अनेक आस्थापना त्याच्यात सामील होणार आहेत आणि त्याच्यामुळे सुरुवातीला याला वर्षभराकरता. आणि मला आनंद वाटतो की आता गणपतीपासून दिवाळी ख्रिसमसपर्यंत उत्सव आहेत, सण आहेत, आमच्या महिला भगिनींना या बचती बचत त्यांना होऊ होणार आहे आणि एक प्रकारचं व्यापाऱ्यांनीही त्यांचा नफा कमी कमी करून या महिला विकास परिवारच्या आमच्या योजनेला त्यांनी पाठिंबा दिला.
तुम्ही मेडिकलसाठी पण याच्यामध्ये काही
एक दुकान मेडिकलचं याच्यात सहभागी आहे आणि त्याच्यामध्ये देखील पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत सूट दिली जाणार आहे.
अठरा ते वीस फ्लॅट.